बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, बजेगा डंका और किसकी होगी मात, सत्ता के सबसे बड़े रण क्षेत्र का हाल, विधानसभा का महासंग्राम।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे डॉक्टर महेंद्र राऊत. आपण प्रहार संघटना तर्फे वर वरुड मोर्शी मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, आभारी आहोत तुमचं.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता हे मोर वरुड मतदारसंघ जे वरुड मोर्शी मतदारसंघ आहे, इथे चुरशीची लढत आहे. आपण सांगा कशा प्रकारची आपली मोर्ची बांधणी आहे, काय विकासात्मक धोरण आहे, काय समीकरण आहे त्याबद्दल.
कसं आहे, मुळात प्रहार जनशक्ती पक्ष म्हणजे बच्चूभाऊ कडू हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच त्यांची खूप ख्याती आहे की नेहमी अपंग, दिव्यांग शेतकऱ्यांसाठी नेहमी ते झटलेले आहेत, नेहमी त्यांचे कामं केलेले आहेत. आणि त्यामुळंच कसं आहे, जो मूळ मुद्दा आहे भाऊंचा किंवा प्रहार जनशक्ती पक्षाचा किंवा आणि प्रत्येकच कार्यकर्त्याचा, आता इथे पण जेवढे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक वेळेस आणि दररोजच जवळपास कामं घेऊन येतात गोरगरीब लोकांचे, तर तोच एक अजेंडा आहे बस.
सर, हे सांगा की आता इथे विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी विकास कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, लोकांमध्ये रोष आहे, काही विकास कामं झालेली नाही आहे, जे आपलं संत्र्याचे जे प्रकल्प आहे ते प्रकल्प पण आलेला नाही, बरीचशी समस्या आहे. त्यांना सोडविण्यासाठी आता पुढचं तुमचं काय विजन राहणार त्या?
कसं आहे, मुळात जर का आपण पाहिलं तर विकास कामं आपण म्हणतो कशाला, लोकांचे म्हणजे मूलभूत अधिकार आहे किंवा मूलभूत जे ज्या मागण्या आहे त्या पूर्ण होणं म्हणजे विकास आहे. रोड बनवणं, नाली बनवणं याला विकास नाही म्हणत. आपण आता बघतोय की जिल्हा परिषद शाळा कुठे चालल्या आहेत, कुठल्याही जिल्हा परिषद शाळा शाळा आज डेव्हलप नाही आहे. त्या डेव्हलप केल्या असत्या तर किंवा भविष्यात केल्या तर जे गरीब लोकांना फीस देणं होत नाही मोठमोठ्या शाळांची, तर ते एक ओव्हरकम करू शकते तो एक गोष्ट. त्यानंतर शेतकरी जे एवढे पांदनचे माननीय आमदार साहेबांनी जे बोर्ड लावलेले आहेत की पांदन रस्ते झाले, चार हजार करोडचा विकास झाला, त्या विकास आणि गावागावात जर का बघितलं आपण तर पांदन रस्ते भरपूर असे पूर्ण झालेले नाही आहे आणि जे झाले आहे त्यामध्ये पण एकदम दुय्यम प्रकारचा मटेरियल वापरलं आणि व्यवस्थित ते आता या पावसाळ्यात जाऊन पहा, मॅक्सिमम ठिकाणी ते पांदन रस्ते उखडले गेलेले आहेत. तर मूलभूत काय, इथे शेतकरी बेल्ट आहे, आपला संत्र्याचा बेल्ट आहे, कापूस, तूर, सोयाबीनचा बेल्ट आहे, शेतकरी इथे जास्त आहे, तर शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते महत्वाचे आहे. ते पांदन रस्ते व्यवस्थित करा, मूलभूत याला म्हणतात. त्यानंतर शिक्षण कुठे चाललेलं आहे. त्यानंतर इथे बेरोजगारी वाढलेली आहे. आता त्या दिवशी आमदार साहेबांनी यांच्यासमोर सांगितलं, आपल्या अजितदादांसमोर, की बेरोजगारी आता कमी झाली आहे, मी आहे तर मी केलेलं आहे. इथे युवकात इथे जरा सर्वे करा, तुम्ही स्वतः मीडिया आहे आणि मीडियाने इथे सर्वे करायला पाहिजे की खरंच इथे बेरोजगार किती आहे, किती लोकांची किती लोकांचा रोजगार मिळालेला आहे आणि किती लोकांना कामाला हात हाताला कामं मिळालेले आहे. तर हे सगळं बघायला पाहिजे. त्यानंतर आज जर का बघितलं तर इलेक्ट्रिसिटीचा खूप प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्यांना रात्री इथे वीज मिळत नाही, रात्री त्यांना साप चावतो. इथे आमचं जंगली एरिया आहे, अस्वलाचा हमला किती वेळ बघितलेला, मी स्वतः डॉक्टर आहो आणि माझी मिसेस इथे सरकारी दवाखान्यात आहे. तर किती वेळ जंगली जनावरांचा यांच्यावर हमला होतो आणि ते पेशंट येतात इथे सरकारी दवाखान्यामध्ये. तर असा विषय आहे की शेतकरीचं जे महत्व आहे आणि शेतीविषयक जे काम मूलभूत कामं करायला पाहिजे ते काहीच झालेले नाही. हे यासाठी लोकप्रतिनिधींनी आवाज उठवायला पाहिजे. आमच्यासारखे लोक जर का म्हणत आहे तर लोक त्याला विरोध म्हणतात, पण विरोध आहे तर ते मूलभूत विषयावर आहे आणि ते बघायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण जर का बघितलं तर संत्र्याचा प्रोसेसिंग जो प्रकल्प आहे तर ते युनिट हे तर सगळ्यांना माहीतच आहे आणि कदाचित आता मला नाही माहिती एक्झॅक्टली त्याला किती खर्च येतो, पण मी असं ऐकलं आहे दोनशे अडीचशे करोड पर्यंत त्याचा खर्च आहे. तर चार हजार करोडचे जर का तुम्ही विकासाचे कामं केले आहे तर दोनशे आणि अडीचशे करोड पर्यंतचा हा मूलभूत जो अधिकार आहे, अधिकार म्हणतो मी, मूलभूत अधिकार आहे जो इथल्या शेतकऱ्यांचा आहे, तर तो मूलभूत अधिकार आतापर्यंत का बरं इथे झाला नाहीये? बरं, हरकत नाही, आता आपण समजा या विद्यमान आमदारांना आपण बोलतोय, पण याच्या आधीच्या आमदारांनी पण इथे संत्रा किती वर्षापासून आहे, संत्र्याचा कमीत कमी शंभर वर्षाच्या वरचं आयुष्य इथल्या संत्र्याच्या झाडांचं आहे. म्हणजे हा बेल्ट संत्र्याचा आहे, याला जवळपास संत शंभर वर्षाच्या वर झालेले आहे. तर या शंभर वर्षात आतापर्यंत संत्र्याचं प्रोसेसिंग एखादा युनिट व्हायला पाहिजे होतं. या पाच वर्षात तरी आपण विचार केला की एवढं जर का निधी आणला आहे असा मीडियामध्ये म्हणा किंवा फ्लेक्समध्ये म्हणा किंवा बॅनरमध्ये म्हणा, असं आहे की यावेळेस जेवढा निधी आला तेवढा निधी आतापर्यंत या मतदारसंघात आला नाहीये. पण बेसिकली तो निधी दिसत कुठे नाही आणि निधी आला तर इथल्या मूलभूत गोष्टींसाठी व्हायला यायला पाहिजे. जी मूलभूत गोष्टी आहे संत्रा प्रोसेसिंग, त्यानंतर इथलं शिक्षण आणि त्यानंतर बेरोजगारी आणि बऱ्याच काही गोष्टी आहे. आता इलेक्ट्रिसिटीचं आहे जे झालं असतं तर बहुतेक चोवीस तास वीज द्यायला काहीच हरकत नाही जर का लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले तर. आमचं विजन आणखीन भरपूर आहे, कारण की बच्चूभाऊ कडू हे आम्ही विजन म्हणून कुठले चालत नाही. आमच्या हाताला जे काम आलं ते काम आम्ही करतो आणि ते आमचं विजन आहे, किंवा आम्हाला हेच करायचं आहे आणि तेच करायचं आहे आणि तेच आमचं विजन आहे असं काहीच नाही.
भाऊ, महायुती सरकारमध्ये आपला जे आपला जे पक्ष आहे, घटक पक्ष आहे, अशात महायुती सरकारतर्फे जी योजना राबवलेली गेली आहे, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, भरघोस प्रतिसाद मिळते जनते जनतेकडनं, परंतु विरोधक टीका टिप्पणी करतात की निवडणुकीच्या वेळी ही लादलेली आहे, असे लोक टीका टिप्पणी, फसवी योजना आहे, पुढे काही भविष्य नाही, महिलांचं अस्तित्व खतऱ्यात आहे, तर त्यावर आपण काय भाष्य करता?
हो. हम्म. बरोबर. नाही, कसं आहे, मुळात लाडकी योजना बहीण चांगला आहे, काही प्रश्न नाही आहे. पण मला असं वाटतंय की आधी शेतकऱ्यांचे विषय घ्यायला पाहिजे होते, आधी दिव्यांगाचे विषय घ्यायला पाहिजे होते, अपंगाचे विषय घ्यायला पाहिजे होते आणि ज्यांची खूप शिक्षण म्हणा, शाळा, ह्या education is the basic part of our country आणि आपला देश हा शेतीप्रधान आहे, त्याच्यामुळं आधी शेतीचं बघायला पाहिजे होतं. लाडकी बहीण केलं हे चांगलं आहे, तो अल्टरनेटिव्ह म्हणू किंवा मग ऍडजस्टंट म्हणू किंवा मग संलग्न म्हणू, असं एक पकडू तर ही योजना चांगली आहे, पण ती कुठपर्यंत राबते ते एक मोठा प्रश्न आहे. बघू आता पुढे काय होते. तर
प्रहार पक्षातर्फे आपण एक युवा आणि तडफदार नेते मानले जातात, लोकांचा विश्वास आपल्या पाठीशी आहे, आशीर्वाद पण आहे आणि सतत आपले जनसंपर्क कार्य पण सुरू आहे, भेटीगाठी सुरू आहे, मेळावे सुरू आहे. तर येथील जे नागरिक आहे, म्हणजे येथील जी जनता आहे, त्यांना आपला काय एक मेसेज राहणार त्याबद्दल?
मेसेज प्रहार म्हणजेच एक मेसेज आहे आणि बच्चूभाऊ कडू मुळे काय होतं, संपूर्ण महाराष्ट्रातच एक मेसेज आहे की शेतकरींचं काम, दीनदुबळ्यांचं काम, ज्याला जिथे गरज पडली तिथे आणि कुठल्याही व्यक्तीचं म्हणजे त्या पक्षपात न करता किंवा जातीपात, पक्षपात हे कुठलीही गोष्ट न करता आम्ही प्रहार म्हणून लढतो, प्रत्येक गोष्टीसाठी लढतो. आणि फक्त एक ढाण्यावाघ आपण बघतोय, फक्त दोन आमदार असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकच ढाण्यावाघ आमच्या विधानसभेत, महाराष्ट्राच्या विधानसभेत एवढा आवाज काढतोय, एवढा लढतोय. तर विचार करा की फक्त दहा जरी असे आमच्या बच्चू भाऊच्या सहाऱ्याला दहा आमदार जर का झाले तर महाराष्ट्राची विधानसभा किंवा महाराष्ट्र कुठे जाईल? बस एवढा विचारच करून बघा, बस तेवढंच आहे का.
प्रेक्षकांनो, हे होते प्रहार पक्षातर्फे युवा नेते डॉक्टर रवी डॉक्टर महेंद्र राऊत साहेब. आपण आमच्या चॅनलसोबत बोललो आणि पुढचे काय विजन आहे आणि बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वात आपण पुढे लढा देणारच आहे. आणखीन आपण शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी विजन घेऊन चाललेले आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.